महिला कर्मचाऱ्यांचा लैंगिक छळ प्रकरणात आणि विभागाअंतर्गत आर्थिक घोटाळ्याचा ठपका ठेवत Pune जिल्हा परिषदेचे तत्कालीन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर Bhagwan Pawar यांना निलंबित करण्यात आलंय. राज्याच्या आरोग्य सेवा आयुक्तालयाने ही कारवाई केली असून निलंबन काळामध्ये त्यांची बदली जिल्हा रुग्णालय नंदुरबारमध्ये करण्यात आली आहे. निलंबनाच्या कारवाईनंतर डॉक्टर Bhagwan Pawar यांनी गंभीर आरोप केलाय. मंत्री महोदयांनी मला कात्रज कार्यालयात बोलावून नियमबाह्य टेंडरची कामं करण्यास सांगितली, इतर खरेदी प्रकरणात दबाव आणला, असा गंभीर आरोप डॉक्टर पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून केलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. पवार यांनी आपल्या पत्रात म्हटले आहे की, कात्रज कार्यालयात बोलावून नियमबाह्य टेंडरची कामं, इतर खरेदीत दबाव आणला, पण मी नियमबाह्य कामं केली नाहीत म्हणून माझं निलंबन करण्यात आलंय. जुन्या तक्रारी काढून चौकशी समिती नेमून माझं निलंबन करण्यात आलंय. मंत्री महोदयांच्या दबावामुळे हे माझं निलंबन करण्यात आलंय, असा दावा पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्रातून केलाय. दरम्यान डॉक्टर Bhagwan Pawar यांच्या विरुद्ध कंत्राटी महिलांच्या लैंगिक शोषणाच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. अनियमित कामकाज, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबत अरेरावी, मानसिक व आर्थिक त्रास देणे, आर्थिक घोटाळ्यांचे गंभीर आरोप राज्य सरकारला आले होते. गेली दोन वर्ष तक्रारी प्राप्त झाल्यानंतर कोणतीच कारवाई झाली नव्हती. या सर्व पार्श्वभूमीवर आरोग्य सेवा आयुक्तालयाने एकोणतीस एप्रिल रोजी तीन सदस्यीय चौकशी समिती स्थापन केली होती. पवार यांच्या विरुद्ध तक्रारीचे गंभीर स्वरूप पाहता निष्पक्ष चौकशी होण्याच्या दृष्टीने निलंबन आवश्यक आहे, अशी शिफारस समितीने केली होती. त्यानुसार Bhagwan Pawar यांचं निलंबन करण्यात आलं. दरम्यान Pune मनपाचे आरोग्य प्रमुख डॉक्टर Bhagwan Pawar यांची बदली करण्यात आली होती. त्यांनी मॅटमध्ये बदलीला आव्हान दिले होते. मॅटने पवार यांची पुन्हा नियुक्ती केली होती. महापालिकेच्या आरोग्य विभागाचे प्रमुख डॉक्टर Bhagwan Pawar यांची अवघ्या साडेतीन महिन्यात पदावरून बदली करण्यात आली होती. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.